मराठवाड्यावर अतिवृष्टीचं संकट कायम. आज आणि उद्या 2 दिवस 8ही जिल्ह्यात रेड अलर्ट. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. Dharashiv मध्ये मुसळधार पावसाचं थैमान. पावसामुळे सीना कोळेगाव धरणातून होणाऱ्या विसर्गात वाढ. सीना नदीकाठच्या शेतकरी आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा. Hingoli ढगफुटी सदृश पाऊस. पुण्यात पाण्यामधून दूध आणण्याची शेतकऱ्यांवर वेळ. शेती पूर्णपणे खरडून गेली. शेतकऱ्यांचं उरलं सुरलं पीकही पाण्यात जायची भीती. Nanded जिल्ह्यात पावसाचा हाहाकार. कंधार तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस. भोजूचीवाडी इथं आलेल्या नदीच्या पुरात शेतकऱ्याचा जीव देण्याचा प्रयत्न. Beed जिल्ह्यात पुन्हा जोरदार पाऊस. धारूर, वडवणी, माजलगाव भागात नद्यांना पूर. मांजरा आणि सिंदफणा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग. नागरिकांना सतर्कतेचा इशारा. उत्तर सोलापूर तालुक्यातल्या अनेक गावांना पुराचा फटका. तब्बल 7 दिवस बंद असलेलं शिवनी गाव पाणी ओसरल्यानंतर आजपासून सुरू. अनेक वर्षांपासूनचा संसार एका पुरामुळे विस्कळीत. Parbhani च्या गंगाखेड तालुक्यात पावसाचं थैमान. गोदावरी नदीला पूर. पुराचं पाणी शेतात शिरल्यानं शेतकऱ्याचा आक्रोश. नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे नुकसान. सातारा जिल्ह्यात पावसाची तुफान बॅटिंग. पावसामुळे साताऱ्यातल्या संगम माहुली परिसरामधल्या घरात पाणी शिरलं, तर माण तालुक्यातल्या म्हसवड शिंगणापूर रस्ता पाण्याखाली. Latur शहरासह काही भागात पावसाचं पुनरागमन. मांजरा, तेरणा आणि तावरजा नदीच्या पाणी पातळीत वाढ. नदी, नाले आणि ओढ्यांना पूर. तर पूल पाण्याखाली गेल्याने 15 मार्गांवरची वाहतूक ठप्प. पूरस्थितीत सरकार कुचकामी. हेक्टरी 50,000ची मदत द्या, उद्धव ठाकरेंची मागणी. पूरग्रस्त महाराष्ट्राला पंतप्रधान मोदींनी 50,000 कोटी द्यावे. पीएम केअर फंडात नेमकी कुणाची केअर, ठाकरेंचा प्रश्न. पीएम केअर फंडामध्ये किती पैसे आहेत हे फडणवीसांना माहिती आहे का, राऊतांचा प्रश्न. मोदी आणि शहा मुंबईत येणार असतील तर मराठवाड्यात कोण जाणार, राऊतांचा टोला. शेतकरी कर्जमाफीबद्दल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील, कृषीमंत्री दत्तात्रय भरणेंची प्रतिक्रिया. शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न, भरणेंचं आश्वासन. आमच्या सरकारमध्ये दानत होती, महायुती सरकारमध्ये दानत नाही. शेतकरी कर्जमाफीवरून बाळासाहेब थोरातांचा निशाणा. आकडे फुगवून सांगण्यापेक्षा शेतकऱ्यांना किती मदत देणार हे सांगावं, थोरातांचा प्रश्न.
सदाभाऊ खोत यांना माढ्यातल्या शेतकऱ्यांनी दाखवला इंगा. पाहणी करायला आलेल्या सदाभाऊंचा संतापलेल्या शेतकऱ्यांशी सामना. मतं मागायला आला होता, त्यानंतर आत्ता येताय असं सुनावलं आणि शेतकऱ्यांनी खोतांना पिटाळलं. Hingoli त गौतमी पाटीलच्या कार्यक्रमावरून शेतकऱ्यांमध्ये रोष. पावसात जिल्ह्यात विदारक परिस्थिती असताना गौतमीचा कार्यक्रम म्हणजे जखमेवर मीठ चोळल्यासारखं, शेतकऱ्यांचा संताप. अहिल्यानगरमध्ये लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर हल्ला. अज्ञात तरुणांकडून हाकेंच्या कारवर हल्ला. अरणगावजवळ काठ्यांनी गाडीवर हल्ला केल्याची माहिती. ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळाव्याचा दुसरा ट्रेलर प्रदर्शित. शिवाजी पार्कवर होणार ठाकरे सेनेचा मेळावा. मात्र सध्या शिवाजी पार्कात पाणीच पाणी. जालन्यात 11व्या दिवशीही दीपक बोराडेंचं उपोषण सुरू. सरकारच्या शिष्टमंडळातील पंकजा मुंडे, गिरीश महाजन यांनी घेतली बोराडेंची भेट. देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला दिलेला शब्द पूर्ण करा, बोराडेंची मागणी. आरएसएसच्या पथसंचलनाला हॉकीचं मैदान दिल्यामुळे हायकोर्टात याचिका. आरएसएस नोंदणीकृत संस्था नसल्याने हॉकीचं मैदान द्यायला विरोध. याचिकेवर सोमवारी सुनावणी होण्याची शक्यता. मैत्रिणीसोबत वादानंतर डोंबिवलीत कॉलेजच्या तरुणाची आत्महत्या. 21 वर्षीय ऋषिकेश शर्विल परब याची राहत्या घरा इमारतीतून उडी मारत आत्महत्या.